न्यूज महाराष्ट्र आवाज जनतेचा सोनगीर फाटा चढताना महिलेची लंपास धुळे तालुक्यातील सोनगीर फाट्यावर दोंडाईचा कडे जाणाऱ्या बस मध्ये चढताना महिलेची मंगल पोत अज्ञात चोरट्याने हिसकावून नेल्याची घटना घडली आहे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील महिला संगीता पवार हे सोनगीर फाट्यावरून दोंडाईचा इथं जात असताना बसमध्ये चढत असतानाच मागून अज्ञात चोरट्यानं गळ्यातील सुमारे पाच ग्रॅम वजनाची मंगल हिसकावून नेली आहे तत्काळ सोनगीर पोलिसांनी दहघे तपास करत आहेत तसेच या ठिकाणी राज्य परिवहन मंडळच्या बसेस देखील थांबत नसल्यानं नाहक त्रास प्रवाशांना सहन करावा लागतोय परिवहन मंडळावरती महिलांनी यावेळी संतप्त भावना व्यक्त केल्या सोनगीर फाटा इथं तासन तास बस थांबत नाही किंवा थांबवल्या जात नाही यामुळे प्रवाशांचा मोठ्या प्रमाणावर नेहमीच हाल होत असतात बसमध्ये प्रवाशांची गर्दी देखील कमी असते तरी सुद्धा बसेसचा दरवाजा उघडला जात नाही अशा तीव्र संतप्त भावना देखील यावेळी महिलांनी राज्य परिवहन मंडळाच्या बसेस विषयी व्यक्त केली एकच पायरी चालली लगेच काय मागच्या मागे आली मी मला लक्ष दिली ती पोत कोणी तोडली आम्ही रुंदाटीचे आम्हाला तुम्ही कुठं जात होते बरं आम्ही आता रोड्याचं जाणार होतो ते मला लक्षात नाही आलं ना असं चढताना झालं का खाली तो तो ग्रेम। ग्रेम ते खाली झालं पण ते गाडी की मी बघितलं ना तोपर्यंत गेली सोन्याची होती ना मंगळसूत्रांची होती अंदाजे किती ग्रॅम पाच ग्रॅमची होती ते सहा ग्रॅमची होती ना बारीक मणी राहिले एक ग्रॅमची आणि ते पाच ग्रॅमची चालले गेले पुढचे मग आता आले नाही ते दादा पण हे नाही ते काय त्याच विचारत होते ते काय झालं कसं झालं लक्ष केलं म्हणे बाई मला चक्कल केलं म्हणे माय म्हणे काय कसं म्हाड माझी माझ्या नाही बाकीच्या बाकीची तर मणि पडलेले होते आणि ते पुढच्याच कापडून देत होत्या जे कापले ते सापडून गुरुवार गाडी ती खाली होती ना तरी घेतलं नाही त्याने नाही खाली होती ना गाडी नुसती खाली होती गाडी ती एक मॅडम आता पान समेल गाडी पण नाही बसू दिला ती म्हणे पंचर होते म्हणे पुढे गाडी पंचर होऊन जाईल दुयातून कशी आणि मला बाया पाच पाच बाया चार चार बाया बसून गेल्या बस किती वेळ बसून दोन वाजे पासून बस आहे इथं बाया एक बी बस थांबत नाही उघडत नाही म्हणजे दरवाजाच उघडत नाही महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा